आहे. गोरगरीब लोक भरपूर कष्ट करत आहे. श्रीमंत लोक सुखात आहे.
फारच छान. बरं रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. अ, चार दोन साथीचे रोग आले त्यात शे पाचशे माणसं गेली बाकी सर्व जिवंत आहे.
फारच छान.
श्लोक
बरं चोरीमारी वगैरे?
छे कोणी चोरी करत नाही. त्या अ, चोर तेवढ्या चोऱ्या करतात.
अच्छा बरं.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याचे हाल हवाल ऐकून उत्तम आहे म्हणायचे. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक गाणारे चांगले बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणलात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येते? तबल्यावर पेटी वाजून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे गवई. संगीत गातो संगीत.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
आ सा रे.
वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला सध्या एक काही नको. संगीतावर वाईट दिवस आले, संगीतासाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य, काय बरं करावं? हा, छान युक्ती सुचली प्रधानजी. संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा. आजपासून आमच्या राज्यात सर्वांनी गाण्यातच बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही.
ठीक आहे सरकार.
जो कुणी गाण्यात बोलणार नाही त्याला सुळावर चढवण्यात येईल, मग हत्तीच्या पायी देऊन नंतर त्याचा कडेलोट करण्यात येईल आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका ऐका हो ऐका. आजपासून ही सर्व बोलणे व्हावे, केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि इतरां चालणार नचे इतर फलान. राजांना जो मोडील कोणी देव सुळावर त्याच तक्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
छे छे, हसून हसून आपलं तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावा तिकडे लोक नुसतं गात आहेत, साधं बोलणं नाहीच कुठे. महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार? काय हे एकेकाचे आवाज बसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे? लोक अगदी त्रा लोक अगदी त्रासून गेले आहेत. कुणी गद्य बोललं तर त्याला आपण पकडायचं, हे आपलं काम. आपण सुद्धा नाही बोलायचं. जो गद्य बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरी चढवतो. ए, ते बघ, ते दोघं नवरा बायको भांडत आपल्याकडेच येत आहेत. चल बघू, साधं भांडतायत की गाणे तर चल तर लवकर
माईक बंद झालाय. बटन बटन वर कर. जवळ या जवळ.
तेल संपलं
जवळ ये जवळ इकडे ये. माईकची वायर कमी आहे ती.
तेल संपले तूप संपले मीठ संपले स्वयंपाक मी करू कशाचा?
ए माझी आई नकोस खिंकाळू हा चाललो बाजाराला आणून देतो माल तुला.
अने तानाशे दोनशे वांगी आणा छान सुरेख.
आणि तो मी तेल तूप मीठ आणखी आणखी ती काय संगी.
कमाल आहे बुवा भांडण सुद्धा गाण्यात करायचं. आता हे नवरोजी गेले बाजारात तिथेही गर्दी माणसांची प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय. खरंच बाजारात तर किती गंमत उडाली असेल नाही? गंमत म्हणजे काय नुसती मजा चालली मजा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक तर मी विचारायचं दुकानदार दादा हो दुकानदार दादा तुम्ही कसा दिला कांदा? रुपया चारशे रावसाहेब रुपया चारशे. त्यात तर आम्हा एकच शेर घालू नका हो कचरा खेर. मला मुचा पांढरा फेक कांदे किती हे स्वच्छ सुरे. चार आणे नाहीत फार मांडून ठेवा आज उधार. नाही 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 चालणार आज रोख उद्या उधार. का रे बाजारात ही गंमत मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल? राजवाड्यात? अरे तिथे तर साधं गाणं नाही शास्त्रीय संगीत सगळं रागदारीत चाललंय. चल तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे. चल चल लवकर. आलो मी आलो राणी कुठे आमची? ही इथे महाराज मी. आज तुझे तोंड सुकले कशाने? ह्या पडशाने मज गांधी आले. जा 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 झरी घेऊन या वैद्या. अरे काय झाले?
महाराज!
अरे बोल लवकरी.
महाराज!
अरे बोल झटकरी.
महाराज फुलप्री राजवाडा.
पुढे बोलतोस का तुझा मुंडका उडू? पुढे बोलतोस का गध्या?
महाराजा फुलप्री राजा राजवाडा.
आता बोल.
अबुलाप्री राजवाडा जाऊन खाक झाला.
काय माझा राजवाडा जळाला? मेलो ठार मेलो. आणि मूर्खा तू हे आत्ता सांगतोस?
क्षमा करावी महाराज पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाणं सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी?
महाराज जशी आज्ञा महाराज थोडक्यात वाजला सुखरूप आहे राजवाडा.
आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. आता हे पहा जो कुणी गाण्यात बोलल त्याला शिक्षा करा.
हा हा महाराज आम्ही लहान तोंडी मोठा घास घेतोय. क्षमा असावी ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील नाहीतर आधी तेथे माती होईल.
शाब्बास प्रधानजी पटला आम्हाला. रद्द केली आम्ही आमची ती आज्ञा.
अतिथीचा माती असं म्हटलंच कुणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय झालीच?
या पाठातून आपण काय शिकलो मित्रांनो? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. कोणतीही गोष्ट करताना ती ठराविक मर्यादेतच करावी. अन्यथा तिचा परिणाम वाईट होतो. धन्यवाद.